नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या बाबूराव अर्नाळकर यांची गोलंदाज ही कथा सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग तिसरा. दुसऱ्या दिवशी भेट होताच वसुंधरा त्याला म्हणाली, आपल्या विवाहाच्या तारखेत बदल करण्याची माझी इच्छा नाही. आपण इतक्या शांतपणे कसे बोलू शकतो याचं तिलाही नवल वाटत होतं. आपल्या नजरेतील तिरस्कार त्याच्या लक्षात येईल या एकाच गोष्टीची तिला भीती वाटत होती. पण श्रीकांतच्या ते लक्षात आले नाही. त्यानं तिला आपल्या बाहुपाशात घेतले. वसुंधरेने प्रतिकार केला नाही. श्रीकांत तिला म्हणाला, वसुंधरे, तुझ्यासाठी वाटेल ते करण्याची माझी तयारी आहे. जर पैशाने तुला सुखी करता आले तर मी फकीर होण्यासही मागे पुढे पाहणार नाही. वसुंधरा किंचित हसली. तिला मनात वाटले, किती लुच्चा माणूस आहे. पैसा हा त्याचा परमेश्वर होता. त्यानं वैशाखाचा नाश केला होता. वैशाखबद्दल त्याचं मत चांगलं नव्हतं हे तिला माहीत होतं. तो नेहमीच वैशाखला मूर्ख म्हणत असे, त्याचा द्वेष करीत असे. वसुंधरे, काही बाबतीत मी अगदीच मूर्ख आहे आणि नंतर ती गोष्ट माझ्या लक्षात येते. काल टेलिफोनवरून बोलताना मी निष्कारण विम्यासंबंधी बोललो. ते अगदी अयोग्य होतं. पण काय बोलावे ते मला समजले. तुम्ही बरेच श्रीमंत असाल. नेहमीच असे काही प्रश्न विचारून ती त्याला आश्चर्यचकित करत असे. होय, तो म्हणाला, पण सध्या मंदीचा काळ आहे. पण तरीसुद्धा चाळीस लाखापेक्षा जास्ती रोकड माझ्याजवळ आहे. शिवाय कित्येक लाख रुपये धंद्यात गुंतवलेले आहेत. पण मला वाटते हे मी तुला पूर्वी सांगितलेले आहे. वसुंधरेनं क्षीण हास्य केलं. नंतर निश्चय करून ती म्हणाली, मी पूर्वी तुम्हाला कधी बोलले नाही, पण मला दारिद्र्याची अतिशय भीती वाटते. आमच्या वडिलांनी आमच्यासाठी काहीच मागे ठेवले नाही. अतिशय श्रीमंत असणे किती चांगले, वाटेल ती इच्छा पूर्ण करता येते. तो आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला, तुझ्याकडे स्वतःचे बरेच पैसे असतील अशी माझी कल्पना होती. नाही, माझी परिस्थिती अतिशय गरिबीची आहे, ती म्हणाली. ती खरंच बोलली होती. बापानं ठेवलेला सर्व पैसा वैशाखानं केव्हाच उधळून टाकला होता. पैशाची जर तू चिंता करीत असशील तर तुझ्या मनाला शांती मिळण्यासाठी मी माझी सर्व संपत्ती तुझ्या स्वाधीन करायला तयार आहे. असं आधी कोणी केलंय काय? तिनं किंचित हसून विचारलं. आपल्या बोलण्यावर तिचा विश्वास बसत नाही हे पाहून त्याला वाईट वाटलं. तो म्हणाला, थांब, तुला मी प्रत्यक्ष कृती करून दाखवतो. त्यानं तिथूनच आपल्या वकिलाला टेलिफोन केला. तो म्हणाला, दंडवते, माझा सर्व व्यवहार तुम्हीच पाहतात. माझे पैसे कुठे आणि किती गुंतवले आहेत ते तुम्हाला माहीत आहेच. माझे लग्न होणार आहे तुमच्या लक्षात असेलच.
वसुंधरेला माझी सर्व संपत्ती देण्याचा माझा विचार आहे. होय, अगदी सर्व संपत्ती. तिच्या नावाचं बक्षीसपत्र तयार करून ठेवा. मी सही करण्यासाठी एका तासानं तुमच्या ऑफिसात येतो. नाही नाही नाही, मला वेड नाही लागलेला आहे. वसुंधरा त्याच्याजवळ उभी होती. त्यानं तसे करावे अशी तिची इच्छा होती, पण प्रत्यक्षात त्यानं तेथे तसे आपल्या वकिलाला कळवताच तिचा चेहरा उतरला. तुम्हाला वेड लागलाय, ती म्हणाली. मी गंमत करत होते. वसुंधरे, खरोखरच मला तुझं वेड लागलंय, तो म्हणाला. पैसे माझ्याजवळ असले किंवा तुझ्याजवळ असले काय, त्यात काय फरक पडतो? तुला जिंकण्याची माझी महत्वाकांक्षा आहे, त्यासाठीच तो तुला आपले सर्व पैसे देईल आणि नंतर पंधरा दिवसात परत घेईल. भद्रेश्वराचे शब्द तिला आठवले. वकिलाला आणखीन सूचना दिल्यानंतर त्यानं रिसिव्हर खाली ठेवला व तो तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, आणखीन एका तासानं तू खूप श्रीमंत होशील आणि मी अगदी गरीब बनेन. माझ्या मालकीची अशी एकही पै माझ्याजवळ असणार नाही. श्रीकांतने आपले आतापर्यंतचे आयुष्य अतिशय आनंदात घालवले होते. दुःख, कष्ट याची त्याला ओळख पण नव्हती. पण तरीसुद्धा आतापर्यंत त्याला आपला एकलेपणा जाणवला होता. विशेषतः वसुंधरेवर आपलं प्रेम आहे त्याच्या लक्षात आल्यापासून त्या एकलेपणाची त्याला जाणीव होऊ लागली होती. पण आता लवकरच त्या दोघांचा विवाह होणार होता आणि श्रीकांत सर्व सुखाचा पूर्णानंद अनुभवणार होता. संपतरावांनी काही महत्त्वाच्या कागदपत्रांवर सह्या करण्यासाठी बोलवल्यामुळे विवाहाच्या दिवशी सकाळीच त्याला आपल्या ऑफिसात जावे लागले. दंडवते वकिलांनी त्याचे मन मळवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. त्यानं आदल्या रात्री आपली सर्व संपत्ती वसुंधरेच्या नावे केली होती. श्रीकांत, माझ्या आजवरच्या आयुष्यात तुझ्यासारखा महामूर्ख माणूस मी बघितलेला नाही, दंडवते वकील त्याला म्हणाले होते. दंडवते त्याच्या वडिलांचे मित्र होते आणि श्रीकांतला त्यांनी अगदी लहानपणापासून पाहिलं होते. वसुंधरा विश्वासू आहे, चांगली मुलगी आहे यात प्रश्न नाही, पण तुझे स्वतःचे सर्व पैसे तिच्या नावावर चढवण्याची काही जरूर नाही, दंडवते म्हणाले. समज उद्या ती मृत्यूपत्र न करता मरण पावली तर? मला असल्या भलत्याच कल्पना मनात आणायच्या नाहीत. नवऱ्याच्या मालमत्तेत बायकोचा हिस्सा असलाच पाहिजे. हिस्सा? संतापाने दंडवते म्हणाले. अरे गाढवा, तू तिला आपली पैन पै देऊन टाकली आहेस. आदल्या रात्री दंडवते वकिलांबरोबर ती बोलाचाली झाली असल्यामुळे श्रीकांत दुसऱ्या दिवशी सकाळीही चांगल्या मनस्थितीत नव्हता. संपतरावांची गंभीर मुद्रा पाहून तो अधिकच चिडला. दंडवतेप्रमाणे आणखीन एक म्हातारा त्याला उपदेश करण्यासाठी सज्ज होता. आपल्या कंपनीचे सर्व नुकसान भरून काढण्यासाठी तुमच्या खाजगी शिलकेतून बरेच पैसे काढावे लागणार आहेत, संपतराव म्हणाले. पण एकदा सर्व गाडे सुरळीत झाल्यानंतर तुम्ही पुन्हा भलतेच सट्टे करण्याच्या भानगडीत पडू नका.
ते सर्व मला माहीत आहे, वैतागलेल्या स्वरात श्रीकांत म्हणाला. यापुढे मी त्या भानगडीत पडणार नाही. पूर्वीचे जे तीन चार सट्टे आपल्या अंगाशी आले त्याला कारणीभूत इतर माणसं होती. आपणाला ते सट्टे वैशाखच्या आग्रहामुळे करावे लागले होते हे संपतरावांना सांगणे श्रीकांतच्या जीवावर आले होते. वैशाखसारख्या एका अनुभवशून्य तरुणाच्या नादी लागून आपल्या हुशार मालकानं हजारो रुपये गमावून बसावे या गोष्टीवर संपतरावांचा विश्वास बसला नव्हता. पण ते अगदी सत्य होते. आपल्या नुकसानीचा आकडा तरी काय आहे? श्रीकांतनं विचारलं. संपतरावांजवळ आकडा तयार होता. ते म्हणाले, सत्त्याण्णव हजार सहाशे चाळीस रुपये. इतकेच ना? श्रीकांत किंचित हसून म्हणाला. संपतराव, एवढ्या लहानशा रकमेचे तुम्हाला भय वाटण्याचे काही कारण नाही. मी समजत होतो त्यापेक्षाही जास्ती पैसे माझ्याकडे आहेत. आदल्या रात्री दंडवते वकिलांकडून आपल्याकडे किती पैसे आहेत याचा आकडा नक्की समजेपर्यंत खरोखरच श्रीकांतला आपण किती श्रीमंत आहोत याची कल्पना नव्हती. आपली सर्व मालमत्ता सुमारे चाळीस लाखाची असेल असं त्याला वाटत होतं, पण ती सर्व रक्कम अडुसष्ट लाखापेक्षा जास्ती होती. संपतराव, तुम्ही तो चेक तयार करा, मी सही करतो. संपतराव बाहेर निघून गेल्यानंतर श्रीकांतने सही करता तयार करून ठेवलेल्या कागदपत्रांवरून घाईघाईने नजर फिरवली. दुपारी दोन वाजता विवाह नोंदणी कचेरीत तो वसुंधरेला भेटणार होता. वसुंधरेच्या बाजूचा साक्षीदार म्हणून त्यावेळी तिथे भद्रेश्वर हजर राहणार होता हे त्याला आवडले नव्हते, पण त्याने त्यासंबंधी हरकत घेतली नव्हती. दुसरे साक्षीदार संपतराव होते. संपतरावांना त्या गोष्टीची आठवण द्यावी या हेतून श्रीकांत टेबलावरील घंटाही वाजवणार तेवढ्यात संपतराव पुन्हा आत आले आणि म्हणाले, सातपुते नावाच्या माणसाला तुम्ही भेटणार आहात काय? सातपुते? कोण सातपुते? हा एक चमत्कारिक माणूस, कपाळावर आठ्या चढवत संपतराव म्हणाले. मी त्याला हाकलूनच काढणार होतो, पण गोलंदाज नावाच्या कोणा मित्रातर्फे आपण भेटायला आलो असं त्यांना सांगितलं. गोलंदाज? प्रथम श्रीकांतला काही आठवेना. नंतर एकाएकी राजमहाल हॉटेलमध्ये गोलंदाज नावाच्या एका चोराला आपण मदत करण्याचा प्रयत्न केला होता हे त्याला आठवलं. आतापर्यंतच्या इतर भानगडीत तो गोलंदाजाला पूर्ण विसरला होता. जो इसम संपतरावांच्या पाठीमागून त्या खोलीत आला तो उंच आणि हडकुळा होता. त्याचे डोळे फार खोल गेले असून तो त्या खोलीतील प्रत्येक वस्तूची पाहणी करत आहे असं दिसत होतं. नमस्ते साहेब, तो खाली मान घालून म्हणाला. मला तुमच्याशी काही खाजगी बोलायचं होतं. श्रीकांतने संपतरावांकडे पाहिलं. त्याबरोबर संपतराव नाखुशीने तिथून निघून गेले. श्रीकांत त्याला म्हणाला, बोला, काय काम आहे? गोलंदाजाला तीन महिने जावे लागले. मुराररावांनी त्याच्याकरता खटपट केली, पण न्यायाधीशानं त्याला तीन महिने हवा खाण्यासाठी पाठवलेच. गोलंदाज त्या शिक्षेवर अपील करणार आहे. श्रीकांतने सहानुभूतीपूर्वक मान हलवली. तो म्हणाला, बहुधा तो अपिलात सुटेल. त्यानंच तुम्हाला माझ्याकडे पाठवलंय काय?
होय, सातपुते म्हणाला. त्याला थोडे पैसे हवेत. वकील दिल्यास तो सुटेल असं मुराररावांचं म्हणणं आहे. मला सुद्धा पोलिसांनी एकदा पकडलं होतं, पण वकिलांनी मला सोडवलं. गोलंदाज मला भावाप्रमाणे आहे. आम्ही येरवड्यामध्ये एकाच बराकीत होतो. थोडेसे पैसे मिळाले तरी त्याचं काम होईल. श्रीकांत बुचकाळ्यात पडला होता. गोलंदाजाचा आणि त्याचा अगदी अल्पपरिचय घडून आला होता. पण तेवढ्या काळात गोलंदाज चोर असला तरी सभ्य आहे अशी त्याची खात्री पटली होती. त्यामुळे तो सातपुतेसारख्या भुरट्या बदमाशांची मैत्री ठेवणं शक्य नाही असं त्याला वाटलं. त्यानं खिशातून काही नोटा काढल्या आणि सातपुतेच्या हाती देत म्हणाला, हे पन्नास रुपये आहेत. यापेक्षा मी तुमच्या मित्राला जास्त मदत करू शकत नाही. त्याला मला पत्र लिहायला सांगा. सातपुतेनं त्या नोटा जवळजवळ खेचून घेतल्या आणि तो म्हणाला, मी येथे आलो होतो हे मुराररावांना कळवू नका. त्यांना भलताच शंका करण्याची सवय आहे. तिथून तो घाईघाईने निघून गेला. यापुढे उभ्या आयुष्यात आपला आणि त्याचा संबंध येणार नाही अशी श्रीकांतची कल्पना होती, पण ती कल्पना अत्यंत चुकीची होती. त्या दिवशी सकाळी वसुंधराही अतिशय अस्वस्थ झाली होती. श्रीकांतला टेलिफोन करण्यासाठी तिनं तीन वेळा रिसिव्हर उचलला होता आणि तो पुन्हा खाली ठेवला होता. आणि ती त्या प्रकारच्या मनस्थितीत असतानाच भद्रेश्वर तिथे आला आणि त्याचे त्यावेळचे येणे तिला विशेष पसंत नव्हते. आदली रात्र तिने तळमळण्यात घालवली होती. रात्रभर वैशाखबद्दलचे विचार तिच्या मनात घोळत होते. ती आता श्रीकांतचा अतिशय द्वेष करत होती. तिच्या आयुष्यात एक काळ असा होता की त्यावेळी श्रीकांतचे दर्शन घेतल्याशिवाय तिला चैन पडत नसे आणि त्याचा शब्द ऐकण्यासाठी ती अधीर होत असे. पण आता त्याच श्रीकांतचा ती अतिशय द्वेष करू लागली होती. काही महिन्यांपूर्वी भद्रेश्वर तिला परका वाटत होता. आपल्या भावाचा एक मित्र याखेरीज ती त्याला विशेष महत्त्व देत नव्हती. पण आता तोच भद्रेश्वर तिचा मुख्य सल्लागार बनला होता. तो जे सांगेल ते ऐकण्यास ती तयार होती. आपण श्रीकांतचा द्वेष करतो हे भद्रेश्वरापासून लपवण्याची तिला काही जरुरी भासत नव्हती. तो येताच ती म्हणाली, भद्रेश्वर, लग्नाचे नाटक करावे असे मला वाटत नाही. श्रीकांतला तसे सरळ सांगण्याचे मी ठरवले आहे. ज्याचे तोंड पाहण्याची माझी इच्छा नाही त्याच्याबरोबर लग्न करणं महाभयंकर आहे. नीट विचार केला तर त्यात काही भयंकर नाही, भद्रेश्वर म्हणाला. लग्न झाल्यानंतर आज रात्री तुला घेऊन महाबळेश्वरी जाण्याचा आपला बेत श्रीकांतनं जवळजवळ बोलून दाखवला आहे. पण काही निमित्ताने तुला ते टाळता येईल. आपलं डोकं दुखत आहे किंवा पाय मुरगळलाय असं सांगितलं की झालं. तुझ्या म्हणण्याला दुजोरा देणारा डॉक्टरही मी मिळू शकेन. तिनं नकारात्मक मान हलवली, पण मनात मात्र भद्रेश्वराच्या त्या सूचनेबद्दल ती विचार करत होती. भद्रेश्वराने सर्व गोष्टी तिला करायला लावल्या होत्या, पण ते काम त्याने इतक्या खुबीने केले होते की आपणच ती सारी योजना ठरवली आहे असं तिला वाटत होतं.
त्याचबरोबर लग्न करायचे, त्याची सर्व संपत्ती आपल्या ताब्यात घ्यायची आणि नंतर तुझा माझा काही संबंध नाही असं त्याला बजावून वैशाखबद्दलचा सूड घ्यायचा असं तिनं ठरवलं होतं. पण अगदी ऐनवेळी तिचा निश्चय डळमळू लागला होता. भद्रेश्वरानं ते ओळखलं, पण त्याने आपल्या हातात अद्यापही एक शस्त्र राखून ठेवलं होतं. त्या शस्त्राचा अगदी शेवटी जरूर पडल्यास तो उपयोग करणार होता. माझे श्रीकांतबद्दल इतके वाईट मत काय याचं तुला आश्चर्य वाटत असेल, नाही का? भद्रेश्वराने विचारलं. श्रीकांतचा भद्रेश्वर द्वेष करतो हे वसुंधराच्या लक्षात आलं होतं. पण जर वसुंधरेच्या बाबतीत तो आपला प्रतिस्पर्धी आहे म्हणून आपण जर त्याचा द्वेष करतो आहे असं जर त्यानं उघड केलं असतं तर त्याची सारी योजना धुळीस मिळाली असती. वैशाखचा तो एक मित्र आहे याखेरीज दुसऱ्या कोणत्याही दृष्टीने वसुंधरा त्याच्याकडे पाहायला तयार नव्हती. वैशाखवर माझे अतिशय प्रेम होते म्हणून मी श्रीकांतचा अतिशय द्वेष करतो, भद्रेश्वर म्हणाला. त्या गरीब बिचाऱ्याला मूठमाती मिळण्यापूर्वीच श्रीकांतनं त्याच्यावर अत्यंत नीच आरोप करण्यास सुरुवात केली आहे. वसुंधरा भडकली. तिनं विचारलं, काय म्हणता, कोणते आरोप? वैशाख बदमाश होता, खोट्या सह्या करण्यात पटाईत होता असं श्रीकांतचं म्हणणं आहे. दोन दिवसापूर्वी श्रीकांतनं मला मुद्दामून भेटण्यासाठी बोलवलं होतं. वैशाखनं आपली खोटी सही करून चाळीस हजाराचा चेक वटवला असं त्यानं मला सांगितलं. ते अजिबात खोटं आहे असं मी त्याच्या तोंडावर सांगितलं, कारण श्रीकांतने वैशाखला तो चेक माझ्यासमोरच दिला होता. वैशाखनं तो बनावट चेक वटवला असं श्रीकांत म्हणाले? किती नीच आरोप आहे, द्वेषानं वसुंधरा म्हणाली. ती अतिशय संतापली आहे पाहून भद्रेश्वरानं तिच्याशी हळूहळू बोलण्यास सुरुवात केली. जर तिची मनस्थिती शांत असती तर त्याचं एक वाक्यही तिने ऐकून घेतलं नसतं, पण त्यावेळी मात्र ती त्याचे सर्व म्हणणं ऐकत होती. इतकंच नव्हे तर तो सांगेल ते करण्यास ती तयार झाली. बरोबर दोन वाजता ती नोंदणी कचेरीच्या समोर मोटारीतून खाली उतरली. श्रीकांतनं पुढे येऊन तिचं स्वागत केलं. तिची चर्या अतिशय फिकट दिसत होती व ती थरथर कापतही होती. पण वैशाखच्या आत्महत्येचे प्रकरण अगदी ताजे असल्यामुळे तिची तशी स्थिती झाली असावी असं श्रीकांतला वाटलं. विवाह नोंदणीचे काम एक दोन मिनिटात आटोपले आणि ती आपल्या घरी निघून गेली. आपली इतर सर्व कामं आटपून श्रीकांत तिच्या येथे जेवायला येणार होता आणि त्यानंतर रात्रीच्या गाडीने ते दोघे पुण्यास जाणार होते. एक खास मोटारीतून ते पुण्याहून महाबळेश्वरला जाणार होते. घरी गेल्यानंतर तिला विचार करायला बराच अवधी मिळाला. नोंदणी पद्धतीने विवाह होताच ती श्रीकांतच्या साऱ्या संपत्तीची मालकीण बनली होती. रजिस्ट्रारसमोर तिने सही करताच श्रीकांतनं ते दानपत्र तिच्या स्वाधीन केलं होतं. श्रीकांतजवळ आता त्याच्या मालकीची आता एकही पै उरली नव्हती. त्या दिवशी दुपारी श्रीकांतचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. वसुंधरा कायद्यानं त्याची पत्नी झाली होती. लहानपणापासून त्यानं जे स्वप्न उराशी बाळगलं होतं ते अखेरीस साकार झालं होतं.
वसुंधरा घरी आल्यानंतर दार बंद करून विचार करत बसली होती. लग्नाच्या ऐन गडबडीत वैशाखबद्दल श्रीकांत काही पुटपुटला होता हे तिला आठवलं आणि ते त्याचे करणे तिला असभ्यपणाचे वाटले होते. ती घरी गेल्यानंतर लागलीच भद्रेश्वराचा टेलिफोन आला होता, पण तिने त्याला भेटण्याचे नाकारले होते. यापुढे कोणाचीही मदत न घेता स्वतःच्या जबाबदारीने वागावे असं तिनं ठरवलं होतं. श्रीकांत सात वाजता तिच्या घरी येणार होता. सहा वाजता तिनं त्याला फोन केला. तो कदाचित बाहेर गेला असेल असा एक विचार टेलिफोनचा रिसिव्हर उचलताच तिच्या मनात आला. जेव्हा तिनं त्याचा आवाज ऐकला तेव्हा तिला समाधान वाटले. मी एक विनंती करणार आहे, ती म्हणाली. आणखीन एक दोन दिवस तरी बाहेरगावी जाण्याची माझी इच्छा नाही. त्या अवधीत मला एकटीला शांतपणे राहायचं आहे आणि तुम्ही सुद्धा मला भेटण्याचा प्रयत्न करू नका. वसुंधरे, मी खरोखरच एक स्वार्थी माणूस आहे. तुझ्या मनस्थितीचा मी मुळीच विचार केला नाही. तुझ्या इच्छेबाहेर मी जाणार नाही. पाच मिनिटं तिच्याबरोबर टेलिफोनवरून संभाषण केल्यानंतर एक दीर्घ निश्वास सोडून श्रीकांतना हातातील रिसिव्हर बाजूला ठेवला. त्या रात्री महाबळेश्वरी जाण्याचाच नव्हे तर वसुंधरेच्या घरी जाण्याचा बेत रद्द झाला होता. त्या रात्री भद्रेश्वर बोरीबंदर स्टेशनवर घुटमळत होता. पुण्याला जाणारी शेवटची ट्रेन जेव्हा निघून गेली तेव्हा तो अतिशय समाधानानं आपल्या घरी परतला होता. वसुंधरा आणि श्रीकांत महाबळेश्वरी रवाना झाले नव्हते.